नमस्कार, मी साईनाथ गावकर. आम्ही आहोत sindhudurg जिल्ह्यातील Kudal नगर पंचायतीच्या परिसरात. Kudal नगर पंचायतीचे नगरसेवक हे जम्मू काश्मीरच्या अभ्यास दौऱ्यावर नव्हे टूरवर जात आहेत अशा पद्धतीची माहिती कोकणशाहीला प्राप्त झाली आणि ही माहिती सत्य आहे का हे जाणून घेण्यासाठी आम्ही नगरपंचायतीच्या ह्या परिसरात आलो. नगरपंचायतीत आल्यानंतर आतमध्ये गेलो आणि आतमध्ये गेल्यानंतर नगरपंचायतीचे जे मुख्याधिकारी आहेत अरविंद नातू यांची भेट घेतली. अरविंद नातू यांना आम्ही विचारलं की कोकणशाहीपर्यंत माहिती जी पोचली ती सत्य आहे का? त्यांनी सांगितलं हो, येत्या मार्च महिन्यामध्ये जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावरती Kudal नगरपंचायतीचे नगरसेवक हे जाणार आहेत, अभ्यास दौरा करणार आहेत आणि या अभ्यास दौऱ्यासाठी स्वनिधीतून तब्बल पाच लाख रुपयाच्या निधीची तरतूद देखील करण्यात आली. आता हे पाच लाख रुपये खर्च करून, ते सुद्धा स्वनिधीचे खर्च करून हे नगरसेवक नेमका काय अभ्यास करणार आहेत आणि या अभ्यासाचा Kudal शहराला नेमका काय फायदा होणार आहे हा त्यांचा अभ्यास दौरा झाल्यानंतरच समजेल. परंतु आजपर्यंतचा अभ्यास दौऱ्यांचा अनुभव सुद्धा तितकाच आहे. त्याच्यामुळेच कुडाळचे नगरसेवक जे आता जम्मू काश्मीरला चाललेत मार्च महिन्यामध्ये, नेमका या जम्मू काश्मीरच्या दौऱ्यामध्ये काय अभ्यास होणार आहे हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. खरं तर अशा पद्धतीचा प्रश्न उपस्थित करण्यामागचं कारणही तसंच आहे. एक म्हण आहे, काखेत कळसा गावाला वळसा. अवघी अवघ्या दोन चार महिन्यापूर्वी कोकणशाहीनं देखील याच Kudal शहरामध्ये नगरसेवकांच्या प्रशिक्षण शिबिराचं आयोजन केलेलं होतं. अगदी नगरपंचायतीतून पायी जरी हे नगरसेवक चालत सुटतात ना, तरी ज्या ठिकाणी परिषद होती त्या ठिकाणी अवघ्या दहा मिनिटात पोचले असते, कुठलाही खर्च नव्हता. तरीसुद्धा या नगरसेवकांना, सत्ताधारी असतील विरोधक असतील, या नगरसेवकांना या प्रशिक्षण शिबिराचा लाभ घेण्याची सद्बुद्धी काही झालेली नाही. परंतु जेव्हा जम्मू काश्मीरला जायचं हे जीबीच्या मीटिंगमध्ये ठरवायचं होतं त्यावेळी मात्र सर्वांचा होकार आला. म्हणजेच हाकेच्या अंतरावरती जर प्रशिक्षण मिळणार असेल तर ते आम्हाला नको, आणि स्वनिधीतून मात्र शहराच्या विकासासाठी जो निधी असतो त्या निधीतून मात्र पाच पाच लाख रुपयाची तरतूद करून या नगरसेवकांना हिवाळीची सुट्टी एन्जॉय करण्यासाठी का होईना परंतु जम्मू काश्मीरला जाण्याची सद्बुद्धी होते. यातच Kudal शहरातील नागरिकांनी आपला विकास, नेमका शहराचा विकास कशा सामावलाय याचं चिंतन करायला, आत्मपरीक्षण करायला काही हरकत नाही. खरं तर हे नगरसेवक जम्मू काश्मीरला जाणार आहेत. Kudal शहरातील नेमक्या समस्या काय आहेत ह्या आपण जाणून घेणार आहोत आणि ह्या समस्या जाणून घेण्यासाठी अगदी माझ्या सोबतीनं या ठिकाणी ज्यावेळी नगरपंचायतीच्या परिसरात आलो त्या त्यावेळी माजी नगरसेवक सुनील बांदेकर यांची भेट झाली आहे. बांदेकर, खरं तर मी स्वागत करतोय.
नमस्कार.
मुद्दा एक कोकणशाहीनं उचलला आहे तो म्हणजे कुडाळच्या नगरसेवकांचा जम्मू काश्मीरचा दौरा. स्वनिधीतून पाच लाख रुपये निधीची तरतूद करण्यात आल्याची माहिती दस्तूर खुद्द मुख्याधिकाऱ्यांनीच आपल्याला दिलेली आहे. काय सांगाल, हा दौरा Kudal शहरासाठी खरंच फायदेशीर ठरेल का? आणि Kudal शहरातील या स्वनिधीतून, या पाच लाख रुपयाच्या निधीतून नेमक्या कुठल्या समस्या या ठिकाणी आपल्याला क्लिअर करता येतील, काय सविस्तर सांगा.
Kudal शहरासाठी हा दौरा अ, फायद्याचा ठरणार नाही, अ, कारण अ, ह्या मी नगरसेवक असताना आम्ही पुणे येथे यशदा येथे अभ्यास दौरा केला होता, पण त्या अभ्यास दौऱ्याचा आम्हाला काही फायदा झाला नाही. हे मी पत्र अ, Kudal नगरपंचायतच्या मुख्याधिकारी व नगराध्यक्षांना मी स्वतः दिलं आहे. त्याबदली तुम्ही अ, अ, अनेक समस्या आहेत कुडाळच्या, अ, डास फवारणी दोन वर्षात झालेली नाही, अ, स्ट्रीट लाईटचे प्रश्न आहेत, ही कामं तुम्ही पाच लाखात अ, पाच लाखात घेऊ शकता. हे मी अ, Kudal नगरपंचायतच्या मुख्याधिकारी व अ, नगराध्यक्षांना दिलं आहे.
बरं, मला खरं तर एक जाणून घ्यायचं आहे साहेब बांदेकर, आम्ही कोकणशाहीनं देखील आता एक मार्चला कोकणशाहीची सरपंच परिषद आहे. या अगोदरही आम्ही सरपंच परिषद घेतली, त्यानंतर नगरसेवक परिषद घेतलेली होती अवघ्या चार महिन्यापूर्वी, परंतु एकही नगरसेवक सत्ताधारी असेल नाही तर विरोधक असेल या परिषदेला उपस्थित Kudal शहरात होऊन आलेले नव्हते. काय कारण काय होतं, तर उपाध्यक्ष पदाची निवडणूक होती. म्हणजे यांना फक्त राजकारण पाहिजे, अभ्यास नको, प्रशिक्षण नको, हे त्या दिवशी माझ्याकडे अधोरेखित झालेलं होतं. खरं तर प्रशिक्षण हाकेच्या अंतरावरती होतं, खर्च सुद्धा काही नव्हता, फक्त चालत जरी सुटले असते ना तरी हे पोचले असते, पण त्या प्रशिक्षण शिबिराला आले नव्हते. आणि आता मात्र पाच लाख रुपये निधी खर्च करून जम्मू काश्मीरला चाललेत. काय फक्त थंड हवेचा प्रदेश पाहण्यासाठी चाललेत वाटतंय का?
अ, हे टूरसाठीच चालले आहेत, बाकी काही नाही. त्यांना जनतेचं लेणं देणं काही नाही आहे, हेच मी समजेल.
खरं तर सुनील बांदेकर एक डॅशिंग नगरसेवक म्हणून परिचयाचे आहेत आणि त्यांनी मांडलेला जो मुद्दा आहे की हे फक्त जे नगरसेवक चाललेत ना हे टूरला चाललेले आहेत, अभ्यास दौऱ्याला नव्हे. कुठंतरी एकूणच या अभ्यास दौऱ्याचा पुनर्विचार झाला पाहिजे अशा पद्धतीची मागणी सुद्धा ही स्थानिक कुडाळवासियांकडनं आता जोर धरू लागलेली आहे. एकूणच या अभ्यास दौऱ्याबाबत पुनर्विचार होणं आणि या अभ्यास दौऱ्यासाठी जो निधी खर्च होतोय, जम्मू काश्मीरला अभ्यास दौरा करायची गरज नाहीये, अभ्यासच करायचा असेल, प्रशिक्षणच घ्यायचं असेल तर रीतसर प्रशिक्षण वर्ग या नगरसेवकांच्या अभ्यासासाठी भरवणं ही काळाची गरज आहे, एवढं मात्र या ठिकाणी अधोरेखित करतो. अशाच पद्धतीचा जर अभ्यास दौरा आयोजित करायचा असेल तर तो अभ्यास दौरा या Kudal नगरीमध्ये सुद्धा करता येतो.
त्याच्यासाठी जम्मू काश्मीरलाच गेलं पाहिजे आणि तो पण स्वनिधीतला. आणि एवढाच अभ्यास दौरा करायचा असेल तर खिशातले पैसे खर्च करा ना हो तुम्ही, खिशातले पैसे खर्च करा, जनतेसाठी खर्च करा, जा शिकून या, अभ्यास करा आणि त्याचं इथं इम्प्लिमेंट करा. अशा पद्धतीची मागणीसुद्धा जनतेमधून केली जाते. कॅमेरामन प्रशांत रेवणकरसह साईनाथ गावकर, कोकणशाही, Kudal.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.